पक्ष नेतृत्वाने संधी दिल्यास हातीद पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवणार सोमनाथ बाळासाहेब पाटील. सांगोला तालुका शेकाप पक्ष नेतृत्वाने संधी दिल्यास हातीद पंचायत समिती गणमधून आपण चालू वेळेची पंचायत समिती निवडणूक लढवणार असे मत जुजारपूर गावचे युवा नेते सोमनाथ बाळासाहेब पाटील यांनी शिवकाळ न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण निहाय पदांचे आरक्षण नुकतेच जाहीर झालेलं आहे. त्यामुळे अनेक इच्छुक मंडळी जोमाने कामाला लागली आहेत. जुजारपूरमधील शेकाप नेते बाळासाहेब पाटील यांचे चिरंजीव सोमनाथ पाटील हातीद पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून तालुका शेतकरी कामगार पक्ष नेतृत्वाने संधी दिल्यास आपण ही निवडणूक जोमाने लढवणार असं मत त्यांनी व्यक्त केलं. सोमनाथ पाटील हे या भागातील युवा नेते असून सामाजिक आणि सांस्कृतिक अशा कार्यक्रमांमध्ये त्यांचा आवर्जून सहभाग असतो. त्यांचे आजोबा कैलासवासी जयराम पाटील हे या भागातील एक मोठे जमीनदार, स्वच्छ प्रतिमा, शांत आणि संयमी स्वभावाचे एक लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध होते. जुजारपूरमध्ये अनेक वर्षे सरपंच आणि पोलीस पाटील म्हणून त्यांनी सक्षमपणे जबाबदारी पार पाडली. त्यांनी कोणताही जातीभेद न करता अनेकांचे संसार उभे केले. या भागातील शेतकरी, कष्टकरी व शेतमजूर यांची मुले व मुली शिकावीत, त्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था स्थापन करून जुजारपूरमध्ये आदर्श विद्यामंदिर जुजारपूर हे हायस्कूल चालू केलं. हातीद, जुजारपूर, काळूबाळूवाडी, जुनोनी, गौंडवाडी, गुनापवाडी आणि हटकर, मंगेवाडी इत्यादी गावांमध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तसेच त्यांचे वडील बाळासाहेब पाटील हेही या भागातील समाजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय सहभागी आहेत. पाटील कुटुंबाने मागील चार पिढ्यांपासून शेकापची पताका खांद्यावर घेऊन स्वर्गीय आबासाहेबांबरोबर निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्यामुळे समाजसेवेचा वारसा तसेच हातीद गणातील जनतेचा आशीर्वाद आपल्याबरोबर असल्याने पक्षाने संधी दिल्यास आपण निश्चितपणे ही निवडणूक लढवून विजयश्री नक्की खेचून आणू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हातीद पंचायत समिती गण हा अतिशय प्रतिष्ठेचा झालेला आहे. राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. सांगोला तालुक्यातील हातीद पंचायत समिती गण हा सर्वसाधारण पुरुष प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. या गणामध्ये इच्छुकांची मोठी भाऊगर्दी पाहायला मिळते. त्यामुळे नक्की गुलाल कोणाचा हे सर्वस्वी मतदार राजा ठरवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर शिवकाळ न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा आणि महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.